नमस्कार पत्रकार बंधूंनो, आणि आगामी जी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची होऊ घातलेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी उमेदवारी ते गेल्या चौतीस वर्षांपासून विधिज्ञ म्हणून शाळा न्यायाधिकरण म्हणजे ज्याला आपण स्कूल ट्रिब्युनल म्हणतो, ज्यांच्या शैक्षणिक क्षेत्राशी फक्त संबंधित न्यायालयातले खटले दा दाखल केले जातात आणि त्याच्यावर.
धर्मदाय आणि शैक्षणिक या विषयामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. अनेक शिक्षकांच्या, अनेक संस्थांच्या केसेस मी वेगवेगळ्या पद्धतीने चालवल्या आणि त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. अनेक काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे शिक्षक होते त्यांच्या मी विनामूल्य केसेस चालवल्या. मी मूळ समाजकारणातून आलेलो आहे. युवक बिरादरी, अंधश्रद्धा निर्मूलन, पत्रकार संघ धुळे अशा सगळ्या सग संघटना सदस्य म्हणून समाजकारण करत होतो. त्यातून मी वकिलीत आल्यामुळे माझा वकिलीचा जो काही पेशा आहे त्याला थोडीशी आंदोलनाची पण जोड आहे आणि चळवळीची पण जोड आहे. तर शिक्षकांच्या केसेस चालवत असताना माझ्या असं काही निदर्शनास आलं की अनेक शिक्षकांची बाजू अतिशय चांगली आणि स्ट्रॉंग असताना देखील त्यांना न्याय मिळू शकत नाही. न्यायालयामध्ये आम्ही चांगल्यापैकी बाजू मांडून सुद्धा न्याय मिळू शकत नाही. त्याचं जेव्हा आम्ही परीक्षण केलं आणि अवलोकन केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की शिक्षकांसाठी जे काही कायदे केलेले आहेत त्या कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत किंवा काही कायदे कालबाह्य झालेले आहेत. एकोणीसशे सत्त्याहत्तरचा कायदा अजून चालू आहे, आज जवळजवळ दोन हजार चोवीस चालू आहे. अनेक बदल झाले पण कायद्यात बदल फारसे झालेले नाहीत आणि त्यामुळे कायद्यामध्ये आणि त्रु त्रुटी असल्यामुळे आणि कायद्याचाच मूलभूत बदल करणं एक आवश्यक असल्यामुळे या शिक्षकांना सुलभ न्याय मिळू शकत नाही असं जेव्हा माझ्या निदर्शनास आलं त्यावेळेस मी काय केलं होतं की कायद्याचा पूर्ण अभ्यास करून या शैक्षणिक कायद्यांचा कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांना न्याय सुलभ होईल, म्हणजे नुसते प्रश्न होते मांडले मी की तो प्रश्न पण निर्माण केला आणि त्याच्यावरचे उपाय पण टाकले होते की त्या कलमात जर अशी दुरुस्ती केली तर अशा पद्धतीने ते सुलभ होऊ शकतं. असा एक प्रबंध मी शासनाकडे साधारण पाच ते सात वर्षापूर्वी दाखल सादर केला होता, परंतु त्याला काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही आणि तो कायदा तसाच अजूनही अस्तित्वात आहे. त्यामुळे माझ्या असं निदर्शन आलं की कायद्यात जर बदल करायचे असतील तर ते न्यायालयात होत नाही. कायद्यात बदल करण्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधींच्या गृहात जावं लागतं, अर्थात विधान भवन किंवा विधान परिषदेत गेलं तिथे कायदे दुरुस्त होतात, तिथे कायदे तयार होतात. मग माझ्या असं मला काही शिक्षकांचा असा आग्रह आला की तुम्ही न्यायालयामार्फत जर शिक्षकांना इतक्या वर्षापासून न्याय देत आहात तर मग आपण स्वतःच विधान भवनात जाऊन त्या कायद्यात बदल का करू नये आणि मग त्यासाठी आपण विधान भवनात जाण्याची तयारी का करू नये असा सगळ्या शिक्षकांचा आग्रह आला. आणि मग शिक्षकांच्या न्यायासाठी माझी जी लढाई न्यायालयामार्फत चालू होती तिला मी विधान भवनाकडे वळवण्याचा प्र निर्णय घेतला आणि त्यानुसार मग शिक्षक मतदारसंघ एक असा मतदारसंघ आहे की तो शिक्षकांसाठी निर्माण केलेला आहे. विधान परिषदेचा शिक्षकांचा मतदारसंघ स्वतंत्रपणे शिक्षकांसाठी आहे.
आणि विधान परिषद निर्माण का केली याची देखील शिक्षकांना पूर्णपणे जाण व्हायला पाहिजे. आतापर्यंत जर आपण बघितलं, थोडंसं जर मागचा इतिहास बघितला या मतदारसंघाचा, तर आपण एक लक्षात घ्या की शिक्षक हा एक कर्मचारी आहे आणि संस्थाचालक हे मालक आहेत. शिक्षक आणि क संस्थाचालक यांच्यामध्ये कर्मचारी आणि मालक असंच नातेसंबंध आहे. कुठल्याही कर्मचाऱ्याचा कोणताही संघर्ष, कुठलाही आंदोलन, कुठलाही समस्या ही मालकाच्या विरोधात असणार, म्हणजे त्यांचा संघर्ष हा मालकाशी असणार. म्हणजे शिक्षकाचा सगळा संघर्ष हा बहुतांशी शि संस्थाचालकांशी असतो, नंतर शासनाशी असतो तो. मग इतक्या वर्षापासून शिक्षक जे काही आमदार आपल्याकडे निवडून देतात आपल्या मतदारसंघात, गेल्या चार पाच वर्षाचा इतिहास बघा, ते सगळे संस्थाचालक असतात. ज्या शिक्षकांना हे माहीत नाही की आपले प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांच्याशी आपला संघर्ष आहे त्यांनाच आपण आमदार करतो आहेत, तर आपले प्रश्न सुटतील कसे? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे शिक्षकांसाठी की आपण आजपर्यंत संस्थाचालकांनाच निवडून दिलं. गेल्या तीन चार निवडणुका बघा, आपण सगळे संस्थाचालक आहेत आणि शिक्षकांच्या प्रतिनिधी मांडण्यासाठी शिक्षकांना एक संस्थाचालक नसलेला एक स्वतंत्र प्रतिनिधी आवश्यक आहे आमदार म्हणून. तर या सगळ्या इराद्याने आपण जर बघितलं तर विधान परिषद ही कशासाठी निर्माण केली आहे की विधान परिषद भारतात फक्त आठच राज्यांमध्ये, बाकीच्या राज्यांमध्ये नाही आहे. एखाद्या विषयातलं तज्ज्ञ मार्गदर्शन जेव्हा सरकारला आवश्यक असतं, सरकारला एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या विषयातलं तज्ज्ञ मार्गदर्शन हवं आहे, पण तो तज्ज्ञ जो आहे तो लोकप्रतिनिधी नाही आहे किंवा तो विधान भवनात नाही आहे, म्हणून अशा तज्ज्ञ लोकांची एक विधान परिषद निर्माण केलेली आहे की त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि मग ते विधानसभेमध्ये आपल्याला त्या पास करावं. यासाठी शिक्षण क्षेत्रातला तज्ज्ञ कोणीतरी हवा म्हणून शिक्षक आमदार हे पद निर्माण केलं गेलेलं आहे. हा सगळा हेतू शिक्षकांनी पहिले विचारात घ्यावा आणि ही निवडणूक जी आहे ही या अँगलने बघावी. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की शिक्षकांच्या समस्या ज्या पद्धतीने आणि ज्या तळमळीने मी मांडू शकतो तेवढ्या इतर कोणी उमेदवार मांडेल असं मला वाटत नाही. त्यामुळे मी गेल्या काही वर्षापासून वकिलीसोबतच मी शिक्षकांचे वेगवेगळे आंदोलनं पण केले. उदाहरणार्थ आपण काही वर्षापूर्वी जर बघितलं तर टी ई टी घोटाळा झालेला होता. आठ हजार शिक्षकांना दोन हजार एकोणावीसला टी ई टीची जी परीक्षा दिली तिच्यात काही गैरप्रकार झाला म्हणून सरसकट आठ हजार शिक्षकांना अपात्र घोषित केलं आणि अपात्र घोषित केल्यानंतर हे शिक्षक सगळे अपराधी भावनेने सगळे झाले होते. त्यांची आम्ही मेळावा घेतला राज्यस्तरीय धुळ्याला आणि या सगळ्या शिक्षकांना आम्ही नामदार उच्च न्यायालयात केस दाखल केली आणि तिथे त्यांना स्थगिती मिळवून दिली आणि हे सगळे शिक्षक कामावर आहे, केस अजून पण चालू आहे. अशा विविध पद्धतीने आंदोलन आणि न्यायालय अशा पद्धतीने शिक्षकांना जर न्याय मिळत गेला तर तो सुलभ होईल असं मला वाटतं. या उद्देशाने मी इथे आलेलो आहे. माझा प्रमुख उद्देश आहे की कायद्यात मूलभूत बदल करणे आवश्यक आहे, जे झाले नाही आजपर्यंत. मी शेवटचा आपला जास्त वेळ न घेता मी जो प्रबंध सादर केला होता की कोणत्या कलमात काय दुरुस्ती असते.